लाईनमध्ये मध्ये जाऊन उभा राहिले. मध्ये नारद आल्यानंतर तिने पाहिलं नारद अजून दुसऱ्या लाईनमध्ये. मग तिने काय केलं, नारदांना चुकवलं आणि तिसरी लाईन गाठली. आता शेवटची लाईन, त्या लाईनमध्ये नारद उभा राहिल्यानंतर तिने विचार केला, आता ही लाईन चुकली तर गड्या आपलं काय लग्न होणार नाही. मग ती नारदांना अशी चुकवून पुढे जायला लागली, तसे नारद त्या हारामध्ये स्वतःची मान अशी टाकायला लागले. तसं नारदांना तिने ढकललं, सगळ्यात शेवटच्या लाईनमध्ये जो माणूस उभा होता त्याच्या गळ्यात हार घातला आणि ते निघून गेले. आता तो कोण होता? तो भगवान विष्णूच होते. नारदांवर मायेचा प्रभाव म्हणजे त्यांचा तो काम जो जागा झालेला आहे, जी ममता जागे झालेली आहे, त्यासाठी नारदांनी भगवंतांनी एक लीला केली. नारदांना राग आला, गड्या मी इतका चांगला देखना, जाऊन द्या गड्या, गाढवाला गुळाची चौक आहे, द्राक्षाच्या कोल्याच्या हातात लांडग्याच्या हाताला द्राक्ष येत नसेल तर एकशे एक टकाला द्राक्ष आंबाट आहे. नारद म्हणले ती या मूर्खाला काय कळणार आहे माझं एवढं देखणपणाचं रूप. आणि नारद असे ह्या आवेशात निघाले. जाता जाता नारदांनी एका तळ्यापाशी नारदांनी स्वतःचं तोंड पाहिलं आणि जसं तोंड पाहिलं तशी नारदांची पायाखालची जमीनच हादरली. गड्या देवाला आपण हरी मागितलं पण देवाने आपल्याला हरी केलं. म्हणजे देवाला त्याच्यासारखं रूप मागितलं पण देवाने काय केलं, मला माकडाचं तोंड दिलं. गड्या, हे रामायणाच्या अगोदरची कथा आहे. तिथं नारदांनी त्या भगवंताला शाप दिला, तुम्हाला माझं लग्न होऊन दिलं नाही, माकडाचं तोंड दिलं मला, तुझं लग्न होईल पण तुझी बायको तुझ्या जवळ राहणार नाही, तुझी बायको कोणतरी चोरून घेऊन जाईल आणि ह्याच माकडांची मदत घ्यावी लागेल आणि तुला तुझ्या बायकोला परत आणावं लागेल. त्याच्यामुळे रामायण झालं. अहो ही रीची ताकद आहे. तुकोबाराय आज खरं तर भगवंताकडे विनंती करतात, दुर्बुद्धी देऊ नकोस, काय द्यायचं ह्याचा अर्थ द्यायची असेल तर फक्त सद्विवेक बुद्धी दे. आता मी सद्बुद्धीची पाच लक्षणं सांगतो, ऐका. ती पाच लक्षणं आपल्या डोक्याच्या ठिकाणी, आपल्या मेंदूच्या ठिकाणी असतील तर समजून चालायचं आपली सद्विवेक बुद्धी आहे. ह्यातील पाच मधील एक जरी घटक आपल्याकडे कमी असेल तर समजून चाला, आपण जरा पागलच्या इस्पितळाकडे जाण्याची आपली वाटचाल सुरू झालेली आहे. बुद्धीच्या ठिकाणी शास्त्रकार सांगतात पाच लक्षणं असली पाहिजेत. पहिलं, विचाराचा संकोच करता यावा. दुसरं, विचाराचा विस्तार करता यावा. तिसरं, पूर्वस्मरण, भूतकाळावर माणसाची नजर असली पाहिजे, का तर भूतकाळात केलेल्या कामामुळे काय चुका झाल्या ते परत पुढे होऊ नये ह्यासाठी भूतकाळावर नजर हवी. सद्विवेक बुद्धीचं चौथं लक्षण, दूरदृष्टी असावी, म्हणजे भविष्यावर भविष्याचा वेध सुद्धा माणसाला असावा. आणि सगळ्यात महत्वाचं प्रत्येकाच्या जीवनात असावं तो म्हणजे सद्विवेक बुद्धीचं लक्षण, प्रतिउत्पन्नमती नावाचा घटक आपल्या आयुष्यात असावा. काय असावं? विचाराचा संकोच करता यावा. अहो ज्ञानोबराय त्या संजयाची पाठ थोपटतात. इथं एका अभंगावरती दोन तास किरण सो कीर्तन करणं सोपं आहे, पण ते दोन तास काय बोललंय ते एका शब्दात सांगणं मला अतिशय कठीण आहे. इथं आमचे असे काही गुरुवर आहेत, आमचे गुरुवर लवितकर महाराज, ओम नमोजी आद्या ह्या शब्दावरती सहा महिने त्यांनी प्रवचन केलं.
अहो ज्ञानोबाराय तुकोबाराय साथीला असतात, सगळे भक्त मंडळी साथीला असतात. जास्त बोलायला लागत नाही, पण कमी बोलायला तोडकच ज्ञान लागतं. शंभर वाक्य देऊन तुम्हाला जे सुचवायचे एका वाक्यात जर सुचत असेल तर त्याच्यासारखी बुद्धी महाराज लक्ष नाही येतं कोणाचे नाही. ज्ञानोबरायच्या संजयाची पाठ थोपटतात का? एवं भारताचा आवाका अनुनी श्लोका एका संजय गा करून देत लागा. अहो सव्वा लाख श्लोकाचं महाभारत, पण संजयाला ज्या दिवशी धृतराष्ट्राने विचारणार नेमकं महाभारत काय, त्यावेळेस संजय फक्त एकच श्लोक सांगतो, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूतीर ध्वार तिर्म तिर्म. विचाराचा संकोच करता यावा, विचाराचा विस्तार करता यावा. गुरुजींनी जर आपल्याला एखादा शब्द दिला तर आम्ही शाळेत शिकत असताना बघा आपल्याला शब्द द्यायचे, शिक्षक ह्या शब्दावरती निबंध लिहा, मित्र ह्या शब्दावरती निबंध लिहा, त्याचा विस्तार करता यावा. विस्तार करता येत नसेल समजून चला, आपल्या ठिकाणी अविवेक नावाचा गुण वाढलेला आहे. हे दोन झाले. आता तिसरा घटक ऐका, पूर्वस्मरण, भूतकाळाची नजर, भूतकाळावर वेध असावा माणसाचा, म्हणजे त्या चुका परत होत नाहीत. दूरदृष्टी, भविष्याची नजर माणसाची असावी, म्हणजे आज असं वागल्यानंतर त्याचा परिणाम उद्या काय होईल याची जाणीव माणसाला असावी. आज जर आपल्या आपल्या पोरांना आपण आपल्या पोरांना मोबाईलवरती जंगली रमेपी आहो ना महाराज असलं खेळवत असेल, समजून चालायचं, उद्या गावातील एक नंबरचा जुगारी आपला पोरगा आहे, अशी भविष्याची नजर असली पाहिजे. आणि जर आज आपण ज्ञानोबराय तुकोबारायांच्या भजनात आपल्या पोराच्या गळ्यात टाळ देत असेल, समजून चला, त्यांनी काही नाही केलं तरी निश्चित आपला तो सांभाळ चांगला करणार, एवढी तरी वेध प्रत्येकाची नजर असली पाहिजे. आणि पाचवं लक्षण आहे प्रतिउत्पन्नमती. प्रतिउत्पन्नमती म्हणजे काय? हजर जबाबीपणा नावाचा गुण आपल्या शरीरात असावा, आपल्या बुद्धीमध्ये असावा. नाहीतर घराला आग लागली ना विचार करत बसला का घरा घर घर पेटलं गड्या, आता मग आता मातीने विजू का पाणी आणू, गावाला बोलू का ॲम्ब्युलन्सवाल्याला बोलू, भाजलं काहीतरी, असा विचार करत बसला. ते तहान लागल्यानंतर विहीर खोडणाऱ्या माणसाचं खाणाऱ्या माणसाचं कधी नुकसानच आहे गड्या. इथं प्रतिउत्पन्नमती नावाचा गुण आमच्या आयुष्यात असावा. का तर महाराज इथं आम्हाला जन्माला येण्यापासून मरेपर्यंत आमच्या आयुष्यात संकट नावाचा गुण ठरलेला आहे. स्वामी विवेकानंद सांगतात, चांगल्याच रस्त्याला गतिरोधक असतात. इथं चांगला माणूस जर रस्त्याने चालला, ज्या माणसाची अडवणूक होत नाही, ज्या माणसाला काही विरोध होत नाही, त्यांनी समजून चालायचा आपला रस्ता चुकीचा आहे. तुम्ही चांगल्या रस्त्याने चालायला का आपोआप तुमचा विरोध तुम्हाला उभा करेल. इथं ह्या जगात लोखंडाला परीक्षा द्यावी लागत नाही, पण सोन्याला तापावंच लागतो, सोन्याला मारच खावा लागतो. आपल्या आयुष्यात आपण चांगलं वागायला लागू, ती संकट आपल्या आयुष्यात दत्त म्हणून उभाच आहेत. त्या संकटातून तरून जाण्याचा उपाय आपल्या डोक्यात लगेच आला पाहिजे. त्याचा जास्त वेळ करत बसला तर काही संकट असे असतात ते आपल्याला एका मिनिटाचा सुद्धा वेळ देत नाही. ह्या संकटाचं उदाहरण देताना मला ते बिरबलाचा दृष्टांत महत्वाचा वाटतो. महाराज बिरबल दशग्रंथी ब्राह्मण, पण काय प्रतिउत्पन्नमती भगवंताने त्याला दिली ती हजार जबाबीपणा ते बिरबलासारखा महाराज कोणालाच लाभला नाही. आज काय झालं, बिरबल एक दिवशी देवाची पूजा करत होता.
पूजा करता करता अकबराच्या सैनिकांनी बो अकबराने बोलवलं पाठवलं, बिरबल जसा कुठं असेल तिथं बिरबलाला पकडून लगेच घेऊन या. आता महाराज तो यौवन बादशाह, त्याला काय देवाशी देणं घेणं, मंदिरं तोडायची आणि फोडायची याच्याशिवाय त्याने काही दुसरं केलंच नव्हतं. त्याचे बापजादे हुमायूं, अकबर, औरंगजेब यांनी फक्त देवाच्या मूर्त्याच फोडलेल्या. जसं बिरबलाला कळलं अकबराने बोलवलंय, बिरबलाने देवपूजा सोडली, फक्त आता तुळशीला पाणी घालायचं राहिलेलं. पण पाणी न घालता बिरबल पळत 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 त्या अकबरापाशी आला. बादशाह जहापना कशासाठी बोलवलं? बादशाह म्हणला काय नाही रे, जरा फेरफटका मारू वाटलाय, चल माझ्याबर गावात फिरायला. आणि त्या मी सांगतोय प्रतिउत्पन्न मती, त्या बिरबलाला पकडलं आणि दोघ जण चालत निघाले. असं एक दोन कोच चालल्यानंतर बिरबलाच्या लक्षात आलं पुढं तुळशीचं झाड आहे, नेमकं त्या तुळशीच्या झाडापाशी पाण्याची टाकी भरलेली आहे. बिरबल धावत धावत गेला, त्यातलं पाणी उचललं, तुळशीला घातलं, का तर पूजा अर्धी राहिलेली, तुळशीला अर्ध दिल्याशिवाय आपली पूजा संपत नाही गाड्या वारकऱ्याची. तुळशीला पाणी घातलं, तुळशीला प्रदक्षिणा केली, पाया पडला आणि पाठीमागं आला. आणि तसं अकबराने विचारलं, काय रे बिरबल, त्या झाडाला का बरं नमस्कार करत होता? बिरबल म्हणला, जहापना ते झाड नाही, ते तुळस आहे, तुळस. आमच्या हिंदू धर्मामध्ये आम्ही तुळशीला काय म्हणतो? सगळे आपल्या गावातील माणसं आहेत, आपण आपल्या हिंदू धर्मात आपण तुळशीला काय म्हणतो? मावशी, आत्या, काकी. आपण तुळशीला आईच्या जागी पाहतो. आपल्यासाठी गोमाता, आपल्यासाठी तुळस माता, आपल्यासाठी आपली माता, आपल्यासाठी सासू सुद्धा आपली आई आहे, गुरुची पत्नी सुद्धा आपल्यासाठी आई आहे. त्या तुळशीला आम्ही आई म्हणतो गड्या. आता तुम्हाला बादशाह त्याने असा कुस्ती खासला आणि पळत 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 गेला, तुळशीचं झाड धरलं, हलवलं आणि उपटूनच टाकलं. आणि बिरबलला म्हणला, बघ तुझ्या आईला उपटून टाकलं, काय करशील आता गड्या? आता मारा तो राजा, राजा बोले प्रजा हले, बिरबल गप बसला. पण बिरबलाला तो हिंदू धर्मावरती केलेला आघात त्याच्या हृदयावरती महाराज शिरत गेला. त्याच्या लक्षात आलं काहीतरी कर्माचं याला शिक्षा दिली पाहिजे गड्या, पण आता त्याच्या पुढे बोलू शकत नाही. नेमकं अजून चार पाच मिनिटं पुढं चालत गेल्यानंतर बिरबलाला एक आग्याचं झाड दिसलं. आता आग्याचं झाड काय करतं तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आग्याचं झाड म्हणजे त्याला हात लावलं की शरीराची आग सुरू होती. बिरबलानं पाहिलं आग्याचं झाड, बिरबल पळत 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 गेला, त्या आग्याच्या झाडाला धरूनच नमस्कार केला, प्रदक्षिणा मारली आणि परत माघारी आला. आता प्रतिउत्पन्न मध्ये तुम्हाला सांगतो. तसं बादशाने विचारला, अरे हे कोण आहे आता हे झाड तुझं? बिरबल म्हणला, जहापना ते मगाचं झाड होतं ना तुम्ही जे उपटलेलं, ती आमची आई होती आणि हे झाड आमचा बाप आहे. तसा बादशाह जसा हसला, आता काय केलं ते तुम्हाला चांगलं कळलं. बादशाह हसला आणि पळत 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 त्या आग्याच्या झाडापाशी गेला, झाड धरलं, गदगद हलवलं, उपटून टाकलं. तसं त्या आग्याच्या झाडाने त्याचं काम करायला सुरुवात केली. बादशाचं सगळं अंग लाही लाही असं संपूर्ण अंग खाजवायला लागलं, सगळ्या आगाची आग उठली. तसा बादशाह बिरबलाला म्हणाला, बिरबला मगाची तुझ्या आईला उपटलं पण आईने काय केलं नाही गाड्या, पण बापाला त्याचा हात लावलाय तसं तेव्हापासून शरीराची आग सुरू आहे. त्यावेळेस त्या बिरबलाने दिलेलं उत्तर मला इथं अपेक्षित आहे. प्रतिउत्पन्नमती म्हणजे आयुष्यातील संकट आपण कशी लिहिले या बाजूला केली पाहिजेत. बिरबला आपल्या भाषेत बिरबलाला त्या अकबराची जिरवायचीच होती, पण कशी जिरवली त्या भाषेत. बिरबल म्हणला, जहापना आमची आई गरीब आहे, तिला चूल मूल अशा भावनेत चांगलं संस्कार डोक्यावरती पदर घेऊन ती आजपर्यंत जीवन जगलेले आहे. तिने आजपर्यंत कधीच कोणासमोर मान वर केली नाही, तिने कधीच सासू सासऱ्याचा अपमान केला नाही. आमची आई जरा स्वभावाला गरीब आहे, पण आमचा बाप जरा तापट डोक्याचा आहे. आमचा बाप कोणाच्या नादी लागत नाही, पण त्याच्या नादी कोण लागलं तर तो त्याच्या घरी जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय राहत नाही. याला म्हणायचं प्रतिउत्पन्नमती. आपल्या आयुष्यात आलेली संकट अशी लिलई आपल्याला महाराज त्यातून बाजूला होता आलं पाहिजे. आणि पाच लक्षणं जर आपल्या बुद्धीच्या ठिकाणी असतील, समजून चला आपल्या आयुष्यामध्ये ती सद्बुद्धी नावाचा घटक आपल्या बुद्धीमध्ये वाढलेला आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ऐका, खरं तर तुकोबाराय भगवंताकडे विनंती करतात.
विठ्ठल.
तुकोबाराला कोणती चिंता लागलेली आहे तर तीन चिंतेची कारणं सांगतो, ऐका आणि कीर्तनाला पूर्ण विराम देतो. अजिबात काळजी करू नका, तुमची झोपायची काळजी मलाही आहे, मलाही घरी जायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये फक्त तीनच प्रकारची चिंता असतात, म्हणजे तीनच प्रकारचे संकट असतात, तीन प्रकारचे आपल्याला अडचणी असतात. आपल्या आयुष्यात फक्त तीनच चिंता. एखाद्याला वाटेल कस काय तीन चिंता, इथं महाराज आम्हाला प्रत्येक पावला पावलाला चिंता आहे. इथं आम्ही कीर्तनात बसलोय, कीर्तन अकराला संपतंय का नाही ही आम्हाला चिंता. इथं हातपाय दुखायला लागले, पाय पसरता येत नाही, ही आम्हाला चिंता. बऱ्याच वेळचे तल्लभ झाले गाड्या, म्हणजे पाणी प्यायचे, पण अजून आम्हाला काय ते <laughs> उठताय ना, ही आम्हाला चिंता. अहो इथं संसार हे चिंतेची खाणच आहे. तुम्ही कशा म्हणता फक्त तीनच चिंता आहे? तर ऐका, शास्त्रकार सांगतात आपल्या आयुष्यात फक्त तीन चिंता असतात. पहिली चिंता उत्कर्षाची, दुसरी चिंता स्थितीची आणि तिसरी चिंता अधोगतीची. उत्कर्षाची चिंता म्हणजे आहे अपेक्षा जास्त मिळावं अशी वाटणारी अपेक्षा, अशी असणारी चिंता, अशी असणारी आशा माणसाला उत्कर्षाची चिंता निर्माण करत असते. आहे असंच टिकावं असं मनाला जर वाटत असेल तर ती आहे स्थितीची चिंता. संसारातील समाधान माणसाला समाधान देत नसतं तर ती स्थितीची चिंता निर्माण करणार असते. आणि एक चिंता आहे अधोगतीची. बघा, स्थितीची चिंता तुम्हाला पटवून देतो. एखादा बाप पाच सहा एकर स्वतःच्या पोराच्या नावावरती करतो आणि पोराला सांगतो, हे बघ बाळ्या, माझ्या बापाने माझ्या नावावरती पाच एकर केलं, त्याचं मी सात एकर केलं आणि तुझ्या नावावर केलंय. आता निदान सातचं दहा नाही तर झालं तरी चालेल, पण निदान हे आहे ते विकून काय खाऊ नको. ही झाली महाराज स्थितीची चिंता. आहे ते टिकावं असं वाटणं. अरे नोकरी मिळत नव्हती, कितीतरी कष्टाने नोकरी मिळाली, आता मिळाली ती सोडू नको जरी कशी असली तरी, ह्याला म्हणायचं स्थितीची चिंता. आहे अपेक्षा जास्त मिळावं, कायम जास्त मिळत राहणं, ही असणारी अपेक्षा, ही अपेक्षा म्हणजे उत्कर्षाची चिंता. आणि महाराज इथं उत्कर्षाची चिंता तुम्हाला मला प्रत्येकालाच आहे. इथं कधी आपण देवाला पत्र पाठवलंय, बास देवा आता आमचं पोट भरलं, आता पाठवायचं बंद कर, अजिबात नाही. वित्तभर पोटासाठी महाराज आमची किती सहाय्यता चालू आहे. काय झालं, एका सावकाराने स्वतःच्या मुनिमाला सांगितलं, मुनिमजी आपल्या संपत्तीचं मोजमाप करा आणि सांगा बरं मला संपत्ती किती आहे. त्या मुनिमजीने संपत्ती मोजली आणि सावकाराला सांगितलं, सावकार आपल्या सात पिढ्यांनी जरी बसून खाल्लं तरी आपली संपत्ती संपणार नाही, सात पिढ्या बसून खातील एवढी संपत्ती आपली आहे. आणि जसं सावकाराने ऐकलं की आपल्या सात पिढ्या बसून खातील तसा सावकार मोठ्याने रडायला लागला. तसं मुनिमजीच्या लक्षात येणार नेमकं माझं चुकलं काय गड्या. म्हणजे मुनिमजी म्हणजे आजच्या भाषेत सीओ, त्या सीएला कळलं नाही की ते राजा तो आपला सावकार रडाय का लागला. त्यावेळेस त्या विचारलं काय माझी चूक झाली, नेमकं का तुम्ही रडता? सावकार म्हणला, मुनिमजी आपण कष्ट करायला कमी पडलोय गड्या, अजून आपल्याला दिवसाची रात्र करावी लागेल. आता जर आपण कष्ट नाही केलं तर काय होईल गड्या? अरे माझ्या फक्त सातच पिढ्या बसून खातील, पण आठव्या पिढीने काय खावं? आठवी पिढी माती खायला गड्या. पण ही आम्हाला उत्कर्षाची चिंता कायम लागून राहिलेली आहे. अहो आम्हाला काही जरी मिळालं तरी आम्हाला वाटतं ह्यातून अजून जास्त मिळावं. समजा आम्ही गावात सदस्य झालो, त्या सदस्य पदात ज्या दिवशी आम्हाला नको वाटेल त्या दिवशी आम्हाला सरपंच व्हावं असं वाटेल. सरपंच पदामध्ये आमचं मन रमत नसेल त्या दिवशी आम्हाला आमदार व्हावं वाटेल किंवा नगरपंचायत लढू वाटेल. आमदार पदामध्ये ज्या दिवशी आम्हाला नकोसं वाटेल त्या दिवशी आम्हाला खासदार होऊ वाटेल. खासदार पदामध्ये आम्हाला कधी ज्या दिवशी नको वाटेल त्या दिवशी आम्हाला एखादं केंद्रातील खातं मिळावं वाटेल. आमचे एक असे जवळचे मंत्री आहेत, ते खासदार झाले आणि खासदार नुसतेच झाले ना तर केंद्रामध्ये त्यांना आता अलीकडे एक दोन महिन्यापूर्वी असं पद मिळालं. आम्ही त्यांचा आता जवळचे पाहुणे आहेत म्हणून सत्कार करायसाठी गेलो. जसं सत्काराला गेलो आता थोडं जवळचा ना-, नातेवाईक म्हणजे काय महाराज काय राम नाही गड्या जीवनामध्ये. लोकांना खासदार झाल्यानंतर हे कळतंय तुम्हाला, आम्ही रोज कीर्तनात सांगतोय पण अजून आम्हाला काय कळालं नाही. म्हणलं काय कशातच राम नाही गड्या, काय मजा नाही ह्या पदामध्ये. त्यांना म्हणलं अहो हे पद मिळावं म्हणून रात्री एवढं वाटलं, एवढी धावाधाव केली आणि आता मिळालंय तर त्यामध्ये राम नाही म्हणता. खासदार म्हणाले काय सांगू गड्या महाराज तुम्हाला, असं खातं मिळालंय काय खाताच येत नाही, असं खातं मिळालं काय खातं, म्हणजे ही झाली उत्कर्षाची चिंता. किती मिळाल्यानंतर माणसाला वाटेल की मला अजून मिळावं. ते आम्ही बघा सहावी सातवीत असताना ते इंग्रजीमध्ये एक आम्हाला धडा होता, ते चांदीचं नाणं त्या गरीबाचं. काय झालं, एक गरीब बिचारा मोलमजुरी करता करता एक दिवशी त्याला चांदीचं नाणं सापडलं. ते चांदीचं नाणं आता खाणारं एक तोंडाला लागणार नाही, परत कधी जर कामाला येईल म्हणून त्याने एका पडक्या वाड्यामध्ये ते लपवलं. आणि ह्या गोष्टीला चार पाच वर्ष झाली. चार पाच वर्षानंतर त्याचं लग्न झालं. जिथं खाणारं एक तोंड होतं तिथं दोन तोंड झाली. परिणाम एक दिवशी बायको त्याला म्हणाली, होय व आपण जरा भलतेच गरीब आहे, आपल्याला पोटापाण्यासाठी काहीतरी दुसरं करावं लागेल, का म्हण आहे या कामात आपलं भागत नाही, काहीतरी दुसरं करावं लागेल. तसा तो म्हणला, प्रिये आपण वाटतो एवढं गरीब नाही, अगं माझ्याकडे एक चांदीचं नाणं आहे. ती म्हणली कुठं आहे चांदीचं नाणं? अगं असं असं चार पाच किलोमीटर पाच सहा किलोमीटरवरती एक पडका वाडा आहे, त्या वाड्यामध्ये ते चांदीचं नाणं प लपवलेलं आहे. ती म्हणली आपल्या काय अंतर अंत्ययात्रेच्या वेळेस गावाला जेवण ठेवायला द्यायसाठी ठेवलंय का, आणा ना संसारात उपयोग येईल. आणि त्यांनी बायकोचं ऐकलं. महाराज असेच कडक, आता होळीनंतरचा कडक उन्हाळा आजपासूनच सुरू झाला, असा चांगला महिना उलटलेला कडक उन्हाळा. दुपारच्या बारा वाजता महाराज तो तो गरीब असा रस्त्याने पळत निघाला. इतका गरीब होता की पायात घालायला चप्पल नव्हती, डोक्यावरती ना टोपी ना छत्री, आणि उन्हात तानाचं पळत पळत निघाला. आता जुन्या काळातला दृष्टांत आहे का.
एका राजाला ते गच्चीवरून दिसलं की कोणतरी गरीब असा उघड्या पायाने नंग्या पायाने रस्त्यावरती पळत चाललेला आहे. राजाने त्या गरीबाला बोलवलं, इकडे रे, काय झालं एवढ्यात उन्हातानाचं पळत सुटलेलं आहे? तर म्हणला काय नाही राजे साहेब, चार पाच वर्षापूर्वी मला एक चांदीचं नाणं सापडलेलं, ते चांदीचं नाणं आणायसाठी मी आज पळत आहे. राजाला त्या बिचाऱ्याची दया आली. राजाने सांगितलं प्रधानाला, प्रधानजी याला दहा चांदीची नाणी द्या. आणि जसं प्रधानाने दहा चांदीची नाणी दिली त्याला आनंद झाला, गड्या राजा तुझ्यासारखा उदार माणूस मी पाहिला नाही. राजा म्हणला काय करणार आता या चांदीच्या नाण्याचं? तुम्हाला काय नाही राजा, आता तुम्ही माझ्यावर एवढा उपकार केला, आता मी बाजारात जाणार. बाजारात गेल्यानंतर चांगली पॅरागॉन किंवा चांगली बाटाचा सँडल चप्पल बूट खरेदी करणार, चांगली छत्री किंवा चांगली टोपी खरेदी करणार, आणि ती चप्पल सँडल टोपी घालून मी ते पडक्या वाड्याकडे चांदीचं नाणं आणायला जाणार. राजा म्हणला गड्या ते चांदीचं नाणं विसरावं म्हणून दहा दिलेत, अजून एकाच्या अपेक्षा संपत नाही. प्रधानाला बोलावलं, प्रधान प्रधान याला शंभर सोन्याच्या मोहरा द्या. आता महाराज एक मोहरा म्हणजे थोडक्यात एक तोळ्याची, शंभर तोळं राजाने तसं दिलं तसं त्याला आनंदच झाला. तो राजाला म्हणायला लागला, राजा पहिला कर्ण ना आताचा तू कर्ण गड्या, तुझ्यासारखा लंब कर्ण आजपर्यंत मी पाहिला नाही. राजा म्हणला मग आपला नाद आहे का, काय करणार आता या सोन्याचं? तुम्हाला काय नाही आता राजा बाजारात जाणार, बाजारात जाऊन चांगली अशी एखादी चांगली फॉर्च्युनर किंवा नाही जास्त झालं तर रोल्स रॉयल एखादी खरेदी करणार, त्या गाडीत बसणार, गाडीत बसून त्या पडक्या वाड्याकडे जाणार. कशासाठी? ते चांदीचं नाणं आणायला. उत्कर्षाची इच्छा. राजा म्हणला जरा हे गणित चुकतंय गड्या. आता राजाचा महाराज युगो हर्ट झाला, स्वाभिमानाला ठेच पुजली राजाच्या. राजा म्हणला काही झालं तरी ह्याला चांदीच्या नाण्याचा विसरच पाडायचा. आता आमचा उत्कर्ष बघा. राजाने प्रधानाला बोलावलं, प्रधान आपल्या राज्याचा नकाशा आणा, नकाशा. त्या नकाशाचे दोन भाग करा, एक भागाचा राजा ह्याला देऊन टाका आणि एक भाग मलाच द्या. आणि जसं नकाशाचे दोन भाग केले, समजा शंभर गाव आहेत, पन्नास गावं एका बाजूला, पन्नास गावं एका बाजूला, तसा तो गरीब राजा जवळ आला. राजाच्या पाया पडायला लागला, रडायला लागला, राजा तुझ्यासारखा उदार माणूस राव मी पाहिला नाही. अरे तू माझ्यासाठी देव आहे देव गड्या, तू पुरुष नाही तू महापुरुष आहे माझ्या नजरेत. आणि असं चांगली स्तुती सुमन उधळली. आता राजाला म्हणलं फक्त राजा एकच काम कर माझं गड्या, आता इतकं माझ्यासाठी केलं ना, फक्त एकच काम कर. काय काम कर? ते पडकावाडा ज्या गावामध्ये येतो तेवढं गाव माझ्या नावावर करून टाक, का तर कधीतरी त्यातलं चांदीचं नाणं मला भेटेल. हवी झाली उत्कर्षाची इच्छा. आम्हाला किती मिळाल्यानंतर आम्ही देवाला पत्र पाठवेल, बास गड्या आता आमचं भागलंय, आता आम्हाला पाठवायचं बंद कर. ही इच्छा आम्हाला कायम सतावत आहे. आणि हीच इच्छा खरं तर तुकोबारायांना सुद्धा सतावत. तुकोबारायांना आहे त्या स्थितीमध्ये तुकोबारायांना महाराज नको नकोसं झालेलं आहे. पण तुकोबाराय इथं संसाराची इच्छा करत नाही. न मिळो खावया न वाडे संतान, परिहा नारायण कृपावर कृपा करी. तुकोबाराय सांगतात देवा मला खायला नाही मिळालं तरी चालेल, माझ्या पोटची पोरं गेली किंवा मला मुलं नाही झालं तरी चालेल, न नवे नवे मला ब्रह्मज्ञान नाही झालं तरी चालेल, पण काय कर तर तुझं भजन करण्याची ताकद माझ्या आयुष्यामध्ये दे. हो नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी, मी भक्त तू देव ऐसे करी, मी भक्त तू देव ऐसे करी.
नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी, मी भक्त तू देव ऐसे करी, मी भक्त तू देव ऐसे करी. ज्ञान आत्मस्थिती भाव, नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव,
नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव,
नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी, मी भक्त तू देव ऐसे करी, मी भक्त तू देव ऐसे करी.
नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी. आज तुकोबाराला सुद्धा महाराज उत्कर्षाची चिंता लागलेली आहे. ऐका, अभंगाच्या पहिल्या चरणात तुकोबाराय चिंता व्यक्त करतात ती अधोगतीची. अधोगतीची चिंता म्हणजे आहे त्यापेक्षा कमी होऊ नये, आहे ते लयाला जाऊ नये, ह्याला म्हणायचं अधोगतीची. आणि अभंगाच्या पहिल्या चरणात तुकोबाराय अधोगतीची चिंता करतात आणि अभंगाच्या दुसऱ्या चरणात तुकोबाराय खरं तर उत्कर्षाची चिंता करतात. तो कोणता उत्कर्ष आहे? अभंगाचं दुसरं चरण.
आता मज ऐसे करी, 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 आता मज ऐसे करी. तुझे पाय चित्ती धरी, तुझे पाय चित्ती धरी, आता मज ऐसे करी, आता मज ऐसे करी. तुझे पाय चित्ती धरी, तुझे पाय चित्ती धरी, आता मन ऐसे करी, आता मन ऐसे करी, ऐसे करी, ऐसे.
आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. ऐका, अभंगाच्या द्वितीय चरणात तुकोबाराय भगवंताकडे उत्कर्षाची चिंता करतात. तेव्हा बास, आता जर तुला करायचं असेल ना तर काय कर, माझ्या आयुष्यातील दुर्बुद्धी नावाचा घटक काढून टाक, माझ्या आयुष्यामध्ये सद्बुद्धी नावाचा घटक दे आणि तुझं भजन करण्याची, तुझं पाऊल माझ्या हृदयामध्ये स्थापन करण्याची ताकद तू माझ्या आयुष्यामध्ये दे. काय असतं, आपल्या हृदयाची पवित्रताच महाराज देवाचं भजन करण्यात आणि त्या देवाला साठवण्यात आहे. साठविला हरी जी हृदयी मंदिरी. आपल्या हृदयामध्ये भगवंताचं भजन, त्याची मूर्ती धरण्यातच आपल्या हृदयाचं महाराज धन्यता आहे. हस्तो यदि दान पुण्य पादो पवित्र यदि तीर्थयात्रा मुखो पवित्र यदि नामघोष हृदय पवित्र यदि ब्रह्मनिष्ठा. हाताचं दान आहे महाराज, गावात सप्ताह चालू आहे, इथं मोकळ्या हाताने दान करण्यात. हाताचं दान आहे इथं अन्नदानामध्ये मोकळ्या हाताने सरळ हाताने मदत करण्यात. इथं पायाची महाराज पवित्रता आहे तीर्थयात्रा करण्यात. आपले पाय आळंदी पंढरपूरकडे चालणारे असावेत, आपले पाय रायगडाकडे जाणारे असावेत, आपले पाय शिवनेरीकडे जाणारे असावेत, आपले पाय नारायणगाव नारायणगावच्या ताफ्याकडे जाणारे कधी नसले पाहिजेत गाड्या. पायाची पवित्रता पंढरपूरची वारी करण्यात आहे, हाताची पवित्रता टाळी वाजवण्यात, दान करण्यात आहे, मुखाची पवित्रता उगाच दुसऱ्याला गाडून पाडून शिव्या देण्यात आहे, मुखाची पवित्रता कथे चावटीचे बोल मुंग हिंग चिर पित्या फोल. उगाच चावट चाबर बोलण्यात आपल्या मुखाची धन्यता नाही, आपल्या मुखाची धन्यता आहे भगवंताचं भजन करण्यात. आणि आपल्या हृदयाची पवित्रता आहे मला त्या देवाविषयी तत्वनिष्ठा बाळगण्यात. उगाच आपल्या हृदयामध्ये दुसऱ्या कोणाच्याही प्रतिमा बाळगण्यापेक्षा आपल्या राजाची, आपल्या देवाची, आपल्या आईची, आपल्या बापाची ह्यांच्या प्रतिमा जर बाळगल्या तर आपलं हृदय महाराज नक्कीच पवित्र झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर तुकोबाराय इथं उत्कर्षाची इच्छा करतात. ऐका, झालं आपलं कीर्तन संपलंय, अगदी दहा मिनिटात मी पूर्ण विराम देणार आहे. खरं तर तुकोबाराला चिंता लागलेली आहे. तुका म्हणे भीतो पुढलिया चित्त चिंता चित ही चिता म्हणून दत्ता म्हणून ही चिंता उपजली. चोर चोरा ते करावा, चोर चोरा काय चोर चोरा ते करावा उपदेश, आपुला अभ्यास असेल तो शिंदळीच्या मागे विचीचा पावले होईल आपले तिच्या असे. तुका म्हणे भीतो पुढलिया दत्ता म्हणूनही चिंता उपजली. इथं तुकोबाराला महाराज चिंता लागलेली आहे. कोणती चिंता? तुकोबाराय सांगतात आमच्या आयुष्यात जर चुकीची माणसं आली तर आमच्या आयुष्यात उजं वाटोळ व्हायला वेळ लागणार नाही. अहो, समाजात एक असा वर्ग आहे, त्याला वाटत नाही तुमच्या पोराने गाथा वाचावी, ज्ञानेश्वरी वाचावी, इथं टाळ घेऊन उभा राहावं, त्याने सगळं आयुष्य निर्व्यसने जगावं, इथे त्याने आईवडिलाचा चांगला सांभाळ करावा, त्याने स्वतःचं तारुण्य चांगलं जपावं. समाजात एक असा दुर्बुद्धी नावाचा गुण, एक घटक, एक असा गुण आहे, त्याला वाटतं समाजात एक असा घटक आहे, त्यांना इथं तुमची वाट दाखवण्यापेक्षा तुमची वाट लावायला त्यांना बरं वाटतं.
इथं समाजात एक असा घटक आहे, अहो इथं कोणा विश्वास ठेवावा, ज्याला एकेकाळी आम्ही खांद्यावर घेऊन नाचत होतो, कधी कधी तेच आम्हाला खड्ड्यात घालायला कारणीभूत ठरतात. समाजातील अशा घटकापासून आपण आपली मुलं जपणं आता अतिशय गरजेचं आहे. आपण आपली बुद्धी जपणं अतिशय गरजेचं आहे. आपण आपला विवेक जपणं अतिशय गरजेचं आहे. आजची विनंती ही महाराज खरं तर विवेकाची आहे. विवेकाची म्हणजे चांगल्या आचार विचाराच्या विवेकाची आहे. जगाच्या बापाच्या दारात ना तुमच्या जातीला ना तुमच्या मिळकतीला किंमत नाही. जगाच्या बापाच्या दारात फक्त आणि फक्त तुमच्या कर्माचा हिशोब घेतला जातो. तुमचे कर्म चांगले असतील तर तुम्हाला जन्म चांगला, तुमचे कर्म खराब असतील तर जन्म तुम्हाला कुठं भेटेल मी ह्या गादीवरून सांगू इच्छित नाही. तुमचे विचार, तुमची बुद्धी चांगली असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुमचं विवेक असणं गरजेचं आहे. त्यासाठी विवेक चांगला असावा, त्यासाठी आपली संगत चांगली असणं गरजेचं आहे. समाजात एक असा घटक आहे, त्याला वाटत नाही तुमच्या पोरांनी चांगलं व्हावं. अलीकडच्या काळात अशा काही मशिनरी आहेत, त्याला वाटतं, ऐका, आपला एक भारत देश असा देश आहे, आपल्या देशामध्ये आईला आई, बहिणीला बहीण, भावाला भाऊ, बापाला बाप म्हणण्याची प्रथा आपल्यामध्ये आहे. आम्ही प्रत्येक स्त्रीमध्ये यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता या भावनेवर आम्ही जीवन जगतो. आम्ही प्रत्येक स्त्रीमध्ये इथं आमच्या भारत संस्कृतीमध्ये आम्ही प्रत्येक आमच्या स्वतःच्या पत्नी व्यतिरिक्त प्रत्येक स्त्रीला आम्ही आम्ही स्वतःच्या आईची जागा देतो. असा आमचा हिंदू धर्म. बाकीच्या धर्मात महाराज ही तत्व दिसून येत नाहीत. अलीकडे काय झालंय, अशा काही मशिनरी आहेत, त्यांना वाटतं तुमच्या हिंदू धर्माचं वाटोळ व्हावं, त्यासाठी कायम ते आपल्यावरती आघात करतात. आमच्याकडे या, खा प्या, मजा करा, पैसा देतो, पोरगी देतो, निवांत राहा, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला देव दाखवतो. अशा भावनेमुळे काय झालंय, अलीकडे आमच्यातला हिंदू हिंदू असा कन्वर्ट होत चाललेला आहे. त्याला देणं घेणं नाही आपल्या धर्माशी. अहो इथं दोन खिळं ठोकून जर कोण देव होत असेल तर आमचे संभाजीराजे त्या देवांचेही देव आहेत.